आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
आंतरराज्य बॅकलिफ्टिंग टोळी जेरबंद, 8 गुन्हे उघडकीस, एलसीबीची मोठी कारवाई. सांगली, लातूर, नांदेड, कोल्हापूर, अकोला, महाराष्ट्र, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश यासारख्या विविध राज्यांमध्ये बॅग लिफ्टिंगच्या माध्यमातून चोऱ्या करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीला सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण एलसीबी विभागाने जेरबंद केले आहे. या कारवाईत टोळीच्या म्होरक्यासह एका साथीदाराला अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 8 मोठे गुन्हे उघडकीस आले आहेत. लातूर, अकोला, नांदेड, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये मोटरसायकलला अडकवलेली बॅग व त्यातील रोकड, मौल्यवान वस्तू आणि साहित्य चोरी करण्याचे सत्र सुरू होते. या घटनांमध्ये वाढ झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. गुन्हा उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांनी आपल्या पथकाला तपास करण्याचे आदेश दिले. पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारावर आणि खास बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार या आंतरराज्य टोळीचा माग काढला. तपासादरम्यान या आंतरराज्य बॅग लिफ्टिंग टोळीचा प्रमुख सलमान गुड्डेटी, राहणार तिप्पा बिटरगुंटा, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश आणि त्याच्या साथीदाराने हे गुन्हे केल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. सलमान गुड्डेटी हा त्याचा मुलगा संदीप गुड्डेटी याच्यासह मिरजेतील सिनर्जी हॉस्पिटलजवळ येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित सापळा रचला आणि पितापुत्र सलमान गुड्डेटी आणि संदीप गुड्डेटी यांना ताब्यात घेतले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपी सलमान गुड्डेटी आणि संदीप गुड्डेटी यांनी सांगली जिल्ह्यातील शिराळा तसेच नांदेड, अकोला आणि लातूर या ठिकाणी मोटरसायकलला अडकवलेली बॅग लिफ्टिंगचे गुन्हे केल्याची कबुली केली. आरोपी सलमान गुड्डेटी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्येही अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीवकुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही महत्त्वपूर्ण कारवाई पार पडली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करून या आंतरराज्यीय टोळीला गजाआड केले आहे. या यशस्वी कामगिरीमुळे अनेक जिल्ह्यातील बॅग लिफ्टिंगच्या गुन्ह्यांची मालिका संपुष्टात आली आहे. या टोळीने आणखी कोणत्या ठिकाणी गुन्हे केले आहेत आणि चोरीचा माल कोठे ठेवला आहे याबाबत पोलीस अधिक तपास करत आहेत.